सर्वांच्या सहकार्याने साईबाबा मंदिराचा विकास, तहसीलदार गणेश जगदाळे. बंडूभाऊ चौरागडे, संवाददाता, खापरखेडा. सर्वांच्याच सहकार्याने श्री साईबाबा मंदिराचा सर्वांगीण विकास होत असल्याचे मत कामठीचे तहसीलदार गणेश जगदाळे यांनी श्रावण मासाच्या पर्वावर साई मंदिरात आयोजित कार्यक्रमात मार्गदर्शन करताना व्यक्त केले. श्री साईबाबा मंदिरात श्रावण मास समाप्ती सोहळ्याची सुरुवात तहसीलदार गणेश जगदाळे व नवीन कामठीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश आंधळे यांचे हस्ते श्री साईबाबा व प्राचीन ज्योतिर्लिंगाची पूजा आरती करून करण्यात आले. यावेळी मंदिराचे संस्थापक अध्यक्ष श्रीकृष्ण गणेश देवनाथ बाबा, जुनी कामठी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत जुमडे, कन्हान वरिष्ठ पोलीस निरीक्षक वैजंती मांडवगडे, येरखेडा नगरपंचायतचे प्रशासक अमर हाडा, मंदिर पंच कमिटीचे ट्रस्टी सुदेश अग्रवाल, उमाशंकर सिंग, गणेश यादव, रवी कोतपल्लीवार, दिलीप बडवाई, मनोहर मनसूरकर, नरेश बर्वे, सुरेश ठाकरे, राजू मुद्गल, जयता फुले, लाला खंडेलवाल, राजेश अग्रवाल, एस चव्हाण, सुदाम राकडे, विजय उरकुडे, नंदलाल यादव, नगरसेवक कमल यादव, कंटोन्मेंट बोर्डचे माजी उपाध्यक्ष गोपालसिंग यादव, डॉ. सचिन वानखेडे, मनोज शिंगणे, कांचन उरकुडे, अनिल नेवारे उपस्थित होते. मंदिर पंच कमिटीच्या वतीने प्रमुख अतिथीचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने साईभक्त उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन सुदाम राखडे यांनी केले व आभार प्रदर्शन दिलीप बडवाईक यांनी मानले.